अमेरिकन ग्रँडस्लॅममध्ये ऐतिहासिक विजय. इटलीच्या यानिक सिनरनं पटकावलं एकेरीतलं सुवर्णपदक. अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झवर सहज विजय. पोलीस माझा न्यूजतर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.